तर हॅलो एव्हरीवन, पहा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की आपण आता घरदर्शक शब्द पाहणार आहोत. आणि ही माझी पेन्सिल गेली तिकडे, तर पहिले पेन्सिल घेते इकडे. चला, आणि आपण आता स्टार्ट करूया घरदर्शक शब्द. मी आता सगळ्यांना सांगितलं होतं की मी घरदर्शक शब्द घेणार आहे. चला तर आपण स्टार्टअप करूया. जे जे विद्यार्थी जॉईन होतात सगळ्यांनी जॉईन करून घ्या फास्ट, कारण की आपल्याकडे खूप वेळ कमी असतो, त्याच्यामुळं मला थोडंसं फास्ट घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, तर पहा आपण पहिले रीडिंग घेणार आहे व्यवस्थित, म्हणजे शब्दाला काय बोलतात नेमकं स्टार्टिंगला ते घेणार आहे आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यावरचे प्रश्न पाहणार आहे. ठीक आहे, तर पहा मी तुम्हाला सांगते काय, तर घरदर्शक शब्द काय आहे हे घरदर्शक शब्द स्टार्ट करत आहे. ज्या विद्यार्थ्यांना वेळ मिळेल, जसं जसं मिळेल तसं तसं तुम्ही जॉईन करत जा. ओके, आणि नसेल तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये नंतरही पाहू शकता. ओके, चला स्टार्ट करायचं. काय म्हणणं आहे तुमच्या सर्वांचं, स्टार्ट करायचं? ओके, चलो स्टार्ट करते हैं. हां, येस, ओके, स्टार्ट करूया. चला तर पहा, पक्ष्यांचे घरटे. पक्ष्यांचे काय असते? घरटे असते. पक्ष्यांचे काय असते सांगा बघू? घरटे असते. रिपीट रिपीट याच्यासाठी करत आहे की तुम्हाला लक्षात बसलं पाहिजे आणि जेव्हा मी प्रश्न घेणार आहे तेव्हा तुम्हाला जमलं पाहिजे बा म्हणून. ठीक आहे, पक्ष्यांचे काय असते बा? घरटे असते. कोळ्याचे काय? जाळे. कोळी कुठं राहतो प्राणी? हा जाळ्यामध्ये राहतो. वाघाची काय? जाळी. गुरांची काय? गुरांचा काय? गोठा. गुरांचा काय असतो? गोठा असतो. कोंबडीचे खुराडे, घुबडाची ढोली, सिंहाची गुहा, घोड्याचा तबेला किंवा पागा, चिमणीचे घरटे, मुंग्यांचे वारूळ, हत्तीचा अंबरखाना हत्तीखाना, गाईचा गोठा, पोपटाची ढोली, मधमाशांचे पोळे, पोपटाचा पिंजरा. चला तर आता स्टार्ट करायचं. काय म्हणणं आहे तुमच्या सर्वांचं सांगा बघू. स्टार्ट करायचं का? प्रश्न स्टार्ट करायचे? हां, सांगा सगळ्यांनी मला, प्रश्न स्टार्ट करायचे का?
ओके, एकदा रीडिंग घेऊया आणि मग प्रश्न स्टार्ट करूया, ठीक आहे? म्हणजे थोडंसं तुम्हाला कन्फ्युजन नाही होणार, ठीक आहे? पक्षाचे घरटे, कोळ्याचे जाळे, वाघाची जाळी, गुरांचा गोठा, कोंबडीचे खुराडे, घुबडाची ढोली, सिंहाचा गुहा, घोड्याचा तबेला किंवा पागा, चिमणीचे घरटे, मुंग्यांचे वारूळ, हत्तीचा अंबरखाना, हत्तीखाना, गायींचा गोठा, पोपटाची ढोली, मधमाशांचे पोळे, पोपटाचा पिंजरा. पोपटाची ढोली आणि पोपटाचा पिंजरा. Okay, hello Chanchal. Okay, are you ready? सर्वजण रेडी आहेत? आता आपण क्वेश्चन घेणार आहे. हां, थोडंसं मला पण कन्फ्यूजच होतंय, बट याच्यामध्ये दिलंय असं दोनदा दोनदा दिलंय, एका जागी सोडून दोनदा दोनदा दिले, त्याच्यामुळे मी पण कन्फ्यूज आहे. ओके, ठीक आहे. चला तर आपण पाहूया काय. तर पहा, पहिला प्रश्न आता आपण घेणार आहे, ठीक आहे? चला तर आपण पहिला प्रश्न तुमच्या समोर आला आहे. पहा, पुस्तक गेलं वर, प्रश्न आला खाली आणि हा पहिला प्रश्न आहे. पहा, झुमिंग आउट जास्त, कारण की हा तुम्हाला फक्त प्रश्न दाखवायचा आहे. सांगा बघू, जाळे कोणाचे असते? वाघाचे, सिंहाचे, कोळ्याचे का उंदराचे? सांगा बघू, जाळे कोणाचे? Very good. फक्त एकच विद्यार्थ्याला आन्सर येतंय वाटतं, बाकीच्यांना नाही येतंय. फास्ट वगैरे कमेंटच नाही येतात बाकीच्यांचे. ओके, चला तर आपण आता पाहूया जाळे कुणाचे असते? जाळे कोळ्याचे. कुणाचे जाळे बरं? कोळ्याचे. पुढचा प्रश्न, मुंग्या राहतात ती जागा. मुंग्या कुठे राहतात सांगा बघू. बिळामध्ये राहतात, गोठ्यामध्ये राहतात, घरामध्ये राहतात का वारुळामध्ये राहतात? सांगा बघू. मुंग्या राहतात ती जागा कोणती? पटकन सांगा बघू. फक्त एकाच विद्यार्थ्याला येत आहे रे, बाकीच्यांना जमतच नाहीये वाटते, का बाकीच्यांना दिसतच नाहीये? एकदम इझी आहे ना? मुंग्या राहतात ती जागा कोणती बरं? बीळ, गोठा, घर की वारुळ? ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वारुळ उत्तर कमेंट केले त्यांच्या सर्वांचं एकदम बरोबर आहे. आता पाहू आपण थोडंसं पुढचा प्रश्न. चला पहा पुढचा प्रश्न काय आहे, दिसतच नाहीये. दिसतंय ना?
थोडंसं परफेक्ट. खुराडे कुणाचे? मधमाशांचे, कोंबडीचे, माणसाचे का गुरांचे? सांगा बघू. खुराड्यामध्ये कोण राहतं? खुराडे कोणाचे? मधमाशाचे, कोंबडीचे, माणसाचे का गुरांचे? सांगा बघू पटकन. खुराडे कुणाचे? खुराड्यामध्ये कोण राहतं? मधमाशा राहतात का? नाही. कोंबड्या राहतात का? हो की, कोंबड्याच राहतात खुराड्यामध्ये. कोण राहतात? कोंबड्या. हे तुमचं उत्तर. नाही ना दीदी, चुकलं ना. कोंबडी ह्याचं उत्तर असणार आहे. चला पुढचा प्रश्न आपण पाहूया. तबेल्यात कोण राहतो? तबेल्यामध्ये कोण राहतो? बैल राहतो का तबेल्यामध्ये? गाय राहते का? घोडा राहतो का? का हत्ती राहते? सांगा बघू. तबेल्यात कोण राहते? बैल, गाय, घोडा, हत्ती यांच्यापैकी कोण? तबेल्यात कोण राहतो? बैल, गाय, घोडा, हत्ती. मी कुठे गुरे सांगितलंय? मी तर कोंबडी सांगितलंय. मी गुरे नाही सांगितलं. गुरे नसणार आहे. पहा, मी तुम्हाला सांगितलंय काय की तबेल्यात कोण राहतो? बैल राहतो, गाय राहतो, घोडा राहतो का हत्ती राहतो? तर तुम्ही सांगितलंय काय? Okay, it's okay. चला तर पहा, तर हे जे उत्तर आहे ते काय असणार आहे? घोडा असणार आहे. कोण राहतो? घोडा. नंतरचा प्रश्न पहा काय आहे. मधमाशांच्या घराला काय म्हणतात? सांगा बघू. मधमाशांच्या घराला काय म्हणतात? पोळे, जाळे, ढोली, वारुळ. सांगा बघू. मधमाशांच्या घराला काय म्हणतात? पोळे, जाळे, ढोली, वारुळ. मधमाशांच्या घराला काय म्हणतात रे बाबा? एकदम इझी आहे ना, इझी. मधमाशांच्या घराला काय म्हणतात? तर पोळे म्हणतात. मधमाशा कुठे राहतात? पोळीमध्ये राहतात. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, हां पुढचा प्रश्न आपण घेऊया. पहा, पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे, जशी सिंहाची गुफा तशी वाघांची काय? सांगा बघू. जशी सिंहाची गुफा तशी वाघाची काय? जाळी, दरड, ढोली, डोंगराची कपार. आताच रीडिंग घेतलं होतं मी तुमचं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की सिंह कशामध्ये राहतो?
जशी सिंहाची गुफा तशी वाघाची काय? आत्ताच वाचन घेतलं होतं. तर पहा, जे ह्याचा आन्सर आहे ते आहे जाळी. जाळी याचा आन्सर असणार आहे. तुम्ही बरेच मुलं इथं चुका करता, तर पहा तुम्ही शब्दशः त्याचा व्यवस्थित नाही का, त्याचा उच्चाराचा नाही का व्यवस्थित हे करत जात, शब्दशः तुम्ही चुकू नका. तर पहा इथे तुम्ही हमखास चुकतात, तर चुकायचं नाही आहे. डोंगराची कपार हे याचं आन्सर असणार नाही आहे. तर ह्याचं जे आन्सर आहे ते जाळी असणार आहे, जाळी. तर मी खूप वेळा आणि आत्ताच तुम्हाला रिव्हिजन घेताना तुम्ही जेव्हा मी अपलोड करेल ना व्हिडिओ तेव्हा स्वतः पाहून घ्या की तुम्हाला पुस्तकात काय दिलेलं आहे, ठीक आहे. आणि तुम्ही रिसर्चसुद्धा करा की कसं आहे गड्या, एकदम सोपं आहे, काहीही अवघड नाही आहे, ठीक आहे. चला तर आता पुढचा प्रश्न आपण पाहूया. चला आला पुढचा प्रश्न. प्रश्न आहे, जसे मधमाशांचे पोळे तसे मुंग्यांचे काय? बीळ, जाळे, वारुळ का घर? सांगा बघू, सांगा बघू. जसे मधमाशांचे पोळे तसे मुंग्यांचे काय? बीळ, जाळे, वारुळ, घर. एकदम सोपं आहे, खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही एवढे विद्यार्थी जॉईन करताय, एवढे विद्यार्थी जॉईन करताय आणि तुम्हाला एवढे पटापट उत्तर कमेंट करता नाही येत आणि मी तुमचं कॉन्फिडन्स वाढवायला बघत आहे. तर पहा तुम्ही याचं उत्तर एकदम करेक्ट द्यायचं आहे. तुमचं उत्तर काय असणार आहे? वारुळ तुमचं उत्तर असणार आहे. आता पुढचा प्रश्न पहा काय आहे. जसा गुरांचा गोठा तसा घोड्यांचा काय? वाडा, तबेला, खुराडे, अंबरखाना. सांगा बघू. जसा गुरांचा गोठा असतो तसा घोड्यांचा काय असतो? एकदम करेक्ट. कल्याणी जाधव, राधिका, ओके, मुली पण आल्यात. काय उत्तर आहे याचं? तर पहा तबेला हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न काय आहे? जसा हत्तीचा अंबरखाना तसा घोड्याचा काय? सांगा बघू. पागा, खुराडे, गोठा, पिंजरा. होय, बट मी मुलींचं बघत आहे की किती मुली उत्तर देत आहेत.
सांगते, सगळ्या प्रश्नांचे उत्तर देते, पहिले तुम्ही हे करा. सांगा मला आन्सर. जसा हत्तीचा अंबरखाना तसा घोड्याचा काय असतं बघू, सांगा. ज्या ज्या विद्यार्थिनींनी आन्सर दिलाय, विद्यार्थ्यांनी आन्सर दिलाय, सर्व विद्यार्थ्यांनी आन्सर दिलाय, पागा पागा हे आन्सर एकदम करेक्ट आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. चला पुढचा प्रश्न आहे, जसे चिमणीचे घरटे तशी घुबडाची घरटे, खुराडे झाडी ढोली. घुबड कुठे राहतो सांगा बघू. घुबड जसे चिमणीचे घरटे तसे घुबडाचं काय सांगा बघू. घरटे, खुराडे की ढोली? चौथा ऑप्शन नाही दिसत आहे ना. ढोली, ढोली याचं उत्तर आहे ढोली. घुबड ढोलीमध्ये राहतो, ढोली. कन्फ्यूज झालात ना? काही हरकत नाही. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. पहा, मधमाशा राहतात ती जागा, फुले, जाळे, पोळे, बिळे. सांगा मधमाशा कुठे राहतात? मधमाशा राहतात ती जागा सांगा बघू, मधमाशा कुठे राहतात? फास्ट कमेंट करा, मधमाशा कुठे राहतात सांगा बघू पटकन. तुम्ही सर्वजण कमेंट करताय ना? होय, मलाच दिसत नव्हतं. ओके, याचा जे आन्सर आहे ते काय आहे? पोळे हे याचा आन्सर आहे. तुम्ही सगळ्यांनी एकदम त्यांच्या घरात आणि त्यांच्या घराला पोळे म्हणतात ना. ठीक आहे, चला आता आपण पुढचे प्रश्न पाहूया. एक एक प्रश्न घेते कारण की हाईड केल्यानंतर व्यवस्थित समजते. दिख रहा है? सांगते, डोंट वरी, सांगणारच आहे. पहा, वाघ राहतो ती जागा, वाघ राहतो ती जागा सांगा. पिंजरा, जाळी, जाळे, कपार. सांगा बरं वाघ कुठे राहतो? पिंजऱ्यात, जाळीत, जाळ्यामध्ये की कपारामध्ये? वाघ राहतो ती जागा. मॅक्झिमम विद्यार्थी बरोबर आन्सर कमेंट करतायत. अरे पुस्तकाचं काळजी करू नका, सांगणार आहे मी एंडला, पण मला आता कंटिन्यू करू द्या. तुम्ही मध्येच विचारू नका ना, मी सांगणारच आहे तुम्हाला, डोंट वरी.
जाळी याचं उत्तर एकदम करेक्ट आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे पहा की पोपट राहतो ती जंगलातील जागा. पोपट जंगलात राहतो ना ती जागा. माझं नाव pallavijadhav आहे. पोपट राहतो ती जागा, घरटे, पिंजरा, जाळी, ढोली. सांगा बघू. पोपट राहतो जंगलामध्ये ती जागा. पोपट जंगलामध्ये कुठे राहतो? पोपट जंगलामध्ये कुठे राहतो? पोपट जंगलामध्ये कुठे राहतो? घरट्यामध्ये नाही राहत, ढोलीमध्ये राहतो. ढोलीमध्ये, ढोली. pallavijadhav. पोपट कुठं राहतो? ढोलीमध्ये राहतो. आता हा पुढचा प्रश्न आला पहा. प्रश्न काय पहा. वारुळात कोण राहते? मुंगी, पाल, उंदीर, मधमाशी. <laughs> सांगा बघू, वारुळात कोण राहते? मुंगी, पाल, उंदीर, मधमाशी. अरे किती सोपं आहे. एवढे विद्यार्थी येतात ना आणि ह्यांना एवढं सोपं सोपं सांगता येत नाही म्हटल्यानंतर कमालच येणार. वारुळात कोण राहते? हा, मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी करेक्ट आन्सर दिलाय. ह्याचं उत्तर आहे मुंगी. हे करेक्ट आन्सर आहे. ओके, नेक्स्ट वाला क्वेश्चन. चला तर पुढचा प्रश्न आहे काय, बकरीच्या पिल्लाला काय म्हणतात? बकरीच्या पिल्लाला काय म्हणतात? शिंगरू, करडू, वासरू, कोकरू. बकरीच्या पिल्लाला काय म्हणतात? शिंगरू, करडू, वासरू, कोकरू. सांगा बघू. आयरन मॅन. ओरे बापरे. <laughs> तर ह्याचं जे आन्सर आहे ते आहे करडू. हे एकदम करेक्ट आन्सर आहे. आता पुढचा प्रश्न आहे पहा काय पुढचा प्रश्न आहे, जसे छावा सिंहाचा तसे रेडकू कुणाचे? म्हैस, गाय, गाढव, मेंढी. जसे छावा सिंहाचा तसे रेडकू कुणाचे? म्हैस, गाय, गाढव, मेंढी. एवढे सारे जण येत आहे, तुम्ही पटापट आन्सर सुद्धा नाही सांगत राहा. मी एवढ्या फास्टमध्ये घेते.
म्हैस, एकदम करेक्ट उत्तर, म्हैस. पुढचा प्रश्न आहे पहा, आला प्रश्न. वाघिणीच्या पिल्लास काय म्हणतात? शावक, बछडा, छावा, पाडस. सांगा बघू, वाघिणीच्या पिल्लास काय म्हणतात? शावक, बछडा, छावा, पाडस. सांगा बघू, वाघिणीच्या पिल्लाला काय म्हणतात रे? क्या बात है, व्हेरी गुड. खूप साऱ्या जणांनी खूप साऱ्या चांगल्या आन्सर दिलेले आहेत. आणि पहा याचं जे आन्सर आहे ते काय आहे पहा, ह्याचा आन्सर आहे बछडा, हे याचं तुमचं आन्सर आहे. खूप छान चॅनल, खूप keep it up, thank you so much. काही काही विद्यार्थ्यांना आहे तर ओके, ठीक आहे, आपली पण कोणीतरी हां. चला तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. गाई गुरांना बांधण्याची जागा म्हणजे काय? गोठा, पागा, तबेला, खुराडे. सांगा बघू, गाई गुरांना बांधण्याची जागा म्हणजे काय? गोठा, पागा, तबेला, खुराडे. कुणीही पर्सनल चर्चा करू नये, पटकन उत्तर सांगा. गाई गुरांना बांधण्याची जागा म्हणजे गोठा, पागा, तबेला, खुराडे. सांगा बघू, आपण गाई गुरांना कुठे बांधतो? पिंजऱ्यात बांधतो. अरे भगवान, <laughs> काय काय म्हणायला लागलेत. अरे यार, यांना काही आन्सर पण येत नाहीये का? कितीतरी सोपं आहे, कितीतरी सोपं आहे. रॉंग वर रॉंग आन्सर देताय, रॉंग वर रॉंग आन्सर देताय. गाई गुरांना कुठे बांधतो आपण? गोठ्यामध्ये बांधतो ना. ऑप्शन नंबर 1 गोठा हे तुमचं उत्तर असणार आहे. आता मला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला काय प्रश्न 4चं उत्तर चूक आहे? प्रश्न 4चं उत्तर चूक आहे? नाही, चूक नाहीये, करेक्ट आहे. प्रश्न 4चं उत्तर एकदम करेक्ट आहे, मी व्हेरीफाय केलेलं आहे. तर त्याला बछडाच म्हणतात, तर तुम्ही परत व्हेरीफाय करून घ्या. तर पहा, माझा नंबर नाही अश्विनी मॅम, बरोबर आहे ते. <laughs> आता पहा, किती लाईक्स झाले मॅम? तर लाईक्सला काही सांगता येत नाही, कारण की ज्यांना आवडतं ते करतात लाईक आणि जे बघतायत ते फक्त बघतायत. आता असं काय कोणाला जबरदस्ती करायचं नसते. आवडलं तर करा लाईक, नाही आवडलं नका करू, काय करायचं. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर चुकीचं आहे, कोकरू उत्तर आहे. बरं ठीक आहे. <laughs> प्रश्न काय उत्तर काय देते ए भगवान. छावा सिंह असतो तर असं वाटतंय. बर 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 बर. अजून कोणाला काय वाटतंय? हो, मी 9th क्लासचा अभ्यास घेत असते. ऑफलाईन माझ्याकडे क्लासेस आहेत, मी घेत असते. पण मी सध्या 9th क्लासचे व्हिडिओज वगैरे टाकत नाही आहे जास्त तर. हो बरोबर आहे. पुढचे प्रश्न घ्या मॅम. आता पुढचे प्रश्न घ्यायचे आहेत ना? तर पहा, तुम्ही आज जेवढं लाईव्ह क्लास बघताय सगळेजण आणि एवढ्या जणांनी जर लाईक केलं तर किती चांगलं होईल ना. बट असू दे, ठीक आहे. पैसे लागतील ना तुम्हाला. आता पहा काय करायचं आहे आपल्याला. एकतर हा टॉपिक आपण पूर्ण पाहिला. <laughs> पहिलीचा अभ्यास, हो हो, क्या बात आहे, क्या लॉजिक आहे. पहिलीचा अभ्यास म्हणते दीदी का दादा, काय माहित कोण आहे, बघितलंच नाही मी. ओके, चला तर भेटूया आपण पुढच्या लाईव्हला पुढच्या वेळेस. Okay, bye, good night everyone.